शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. कशी आहे यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार. मी पण मस्त. माझी सगळी यूट्यूब फॅमिलीचे खूप खूप आभार मानते मी. मला खूप सपोर्ट करते माझी यूट्यूब फॅमिली. माझे सगळे व्हिडिओ बघताय सगळेजणं, छान छान कमेंट करता. तर अशीच कमेंट करत जा, अशीच साथ द्या. तर मी काही असे जोडून जाडून काही व्हिडिओ नाही टाकत. मी एकदम सत्य घटनेचे, सत्य परिस्थितीचे व्हिडिओ टाकते, जे एकदम माझ्या समोरासमोर घडतं किंवा माझ्यासोबतसुद्धा घडतं. माझ्यासोबत जरी जे घडलं ना, मी ते तुम्हाला शेअर करणार आहे. असं काही नाही का मी दुसऱ्याचेच सांगते. माझ्यासोबत पण जे जे घडलं ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि जे माझ्या शेजारी पाजारी घडतं, जे माझ्या नातेसंबंधामध्ये घडतं, तर ते मी सत्य परिस्थितीवर करणार आहे व्हिडिओ तयार. तर व्हिडिओ टाकायचं कारण असं का बा, मी तो काल टाकला होता सासू सुनाच्या विषयी, सून माझी लाखात एक. तर एका ताईने मला कमेंट केली होती. ती ताई मला रोजच कमेंट करते, छान कमेंट करते ती, का का तिची सून लाखात एक आहे त्या ताईची. ती ताई पण माझ्याच वयाची दिसती मला. तर तिची सून लाखात एक आहे. खरंच अशी सून भेटायला खूप नशीब लागतं बरं का ताई. तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल ना, तर मी तुमचा दुपारी व्हिडिओ बघितला. दोघी सासू सुनांनी मस्त चहा पिल्या, बसल्या, बोलल्या. तर खरंच अशी सून मिळायला खूप नशीब लागतं. अशी सगळ्यांना नाही मिळतो, खूप नाही ज्यांना अपेक्षा राहते ना सुनाची, का आपल्याला सून चांगली मिळावा, आपल्याला सगळं म्हणजे हसून खेळून घरात राहावा, सगळं काही, ते त्यांना नाही मिळत. खरंच मिळत नाही त्यांना ती सून. आणि ज्या सासूला म्हणजे ज्या सुनाला हौस राहते ना का बा आपण घरात चांगल्या आनंदी घरात जावा किंवा आपलं चांगलं व्हावा, आपलं आईबापाला टेन्शन नाही जाऊ काही, आपण एकदम नवरा चांगला मिळावा, सासरे चांगले मिळावा, सगळे माणसं प्रेमळ मिळावा, तर त्या सुनाला पण असं मिळत नाही. तिला पण ते वेगळेच माणसं मिळून जाते. तर हे सगळे अशी माणसाची भोग येते. तर म्हणजे भोगच समजायचे आपण ते. कारण काही काहींना आहे ना, तर काहीच नाही राहत बरं का. म्हणते ना ते गाढवाला आली पदीन वाटानं चालना शिदी. तर असे राहत्या काही काहींच्या घरी काहीच राहत नाही तिकडं आईबापाच्या घरी, पण सासरी आल्यावर असं डिमांड दाखवत्या, असं कौतिक दाखवत्या का त्यांना असं वाटतं लय आम्ही मोठ्या घरचे, लय आम्ही काही, आम्ही जसं सांगू तसंच सासऱ्यांनी ऐकायचं आणि तसंच नवऱ्यानी पण ऐकायचं. तर नवरा तर ऐकतोच बरं का, तो नवरा तर ऐकतोच. असे सगळे नाही ऐकती, पण तो एखादा ऐकतोच. <clears throat> सगळे नाही ऐकती, पण एखादा तर खरंच ऐकतो. तर एका ताईने पण मला कमेंट केली आहे का मुलंच नालायक निघत्या. तर हो, मुलं पण नालायक निघत्या, बरोबर आहे तुमचं म्हणणं, एकदम बरोबर आहे ताई. मुलं पण नालायक निघत्या. मी सांगते ना तुम्हाला, जो मुलगा नालायक निघतो ना, तर त्या आईचीच कूस खराब म्हणायची, तिने तो नालायक मुलगा जन्माला घातला. त्या आईचं काही, आईचं आईला नाही वाटत, आई कोणच्याच आईला वाटत नाही आपल्या मुलाने असं वागावा, पण तो घेऊन यायला राहतो तो तसंच त्याचंवालं नशिबाचे भोग, तसं वागायचं. तर असे बरेच मुलं असे निघते बरं का, बरेच मुलं आईबापाच्या जीवावर जागा, त्या कामधंदे नको म्हणत्या करायला. त्यांना वाटतं आईबापानेच आपल्याला पोसावा, आईबापानेच आपल्याला हे करा. दादू नको ना, ए दादू ते खराब होईल ना बाबड्या, ए अभ्यास कर, इकडं बस खाली. तर नातूने अभ्यास करता करता काही पण उद्वेग करतो मध्येच. तर काही काही मुलांना नुसतं आल्हाद ठेवायला पाहिजे आपल्याला, आपल्या बायकोला, पोरायला, आणि आईबापाची अपेक्षा करायची, आईबापाच्या जीवावर जीवन जगायचं, कामधंदे नको, काही नको. असे काही काही मुलं खूप आहे बरं का. त्या पैशासाठी आणि त्या आईबापाला म्हणजे ते आईबापाजवळ काही असलं ना थोडेफार पैसे, तर त्या पैशासाठी आईबापाला ते मी तर म्हणते मारायला बसले काही काही पोरं, गळा दाबून पैसे घेऊन पळायला बसले. असे काही काही नालायक पैदाशी राहत्या आईबापाचे खरंच. आणि त्या पैशासाठी आईबापाचं मरण करते ते पैशासाठी. खरंच काय काय ठिकाणी तर आहे पण तसं आईबापाला मारते पण पैशासाठी खूप आहे असे खूप नालायक पैदाशी. तर मी तर म्हणते खरं देवा द्यायचे तर दोन दे, दोनच दे, पण चांगले दे, कोणाला बी चांगले दे. पण आता देव काय करील, देवाला बी जसं देवाला चांगल्याला बी सहाय्य देणं गरजेचं आहे आणि वाईटाला बी सहाय्य देणं गरजेचं आहे. देवाला दोन्हीला बी गरजेचं आहे मदत करणं. देव तरी काय करेल हो, हे आपण ठरवायचं राहतं आपण कसं वागायचं ते. पण बरेच आता एका दादानी मला कमेंट केली, एक दादानी तर डायरेक्ट म्हणजे खूप चांगली कमेंट केली, ताई एकदम सत्य सत्य परिस्थिती हो तुम्ही व्हिडिओ टाकता म्हणे, तुमचे व्हिडिओ आवडते म्हणे, मी बघतो म्हणे तुमचे व्हिडिओ, खरंच तुम्ही एकदम सत्य, खरंच सत्य परिस्थिती ही सत्य म्हणजे आज हे चालूच आहे. पैशासाठी आईबापाला मारतील, पैशासाठी पोरी काय काय करतील. एका ताईनी तर अशी कमेंट केली आहे, ताई एका दादा आहे नाही ताईचे वाटतं, का ती भावाची बायको म्हणे लग्न झालं तर तिला लग्न होईपर्यंत मुलगा होईपर्यंत खूप चांगली राहिली म्हणे घरामध्ये, आणि तिला मुलगा झाला तर आता ती <clears throat> आईबापाला खूप आनंद झाला आपल्या मुलाला मुलगा झाला, तर ती आई आता ती सूनबाई ती सून आहे ना त्या मुलाला नाताला त्या आजी बाबाला तोंड नाही दाखवून देते, पाहायचं नाही म्हणते माझ्या मुलाला, का नाही पाहायचं तर ती सासरा काहीतरी कामाला होता वाटतं, रिटायर झाला, तर ते सासऱ्याचे अख्खे पैसे आणि त्याची प्रॉपर्टी अख्खी तिला घर दार सगळं नावावर लागतं आहे तिला, तेव्हा ती त्या नाताला दाखवणार त्यांना आणि तेव्हा ती ना त्यांच्या घरी जाणार, असं तिची मागणी. बघा किती म्हणजे किती किती नीच नीच पातळीची बाई ती, नीच पातळीची. का ती सासऱ्याचा आलेला पैसा पण मागतीये आणि घर बी नावावर मागती आणि तेव्हा ती नाताला दाखवल म्हणती त्या पोराला. तुम्ही सांगा आता, त्या बिचारीने कष्ट केले एवढे. आज नोकरी करणं काही सोपं नाही. रात्रंदिवस त्या नोकरीसाठी सकाळी लवकर उठणं आहे, धावपळ करणं आहे, वेळेवर ड्युटीवर पोचणं आहे किंवा त्या सासूचे कवत नाही, वेळेवर डब्बा बनवणंच आहे, लवकर उठणंच आहे. रोज उठून त्या डब्याचं टेन्शन आहेच त्या बाईला. परत नवरा घरी येईपर्यंत त्या बाईला टेन्शन, आपला नवरा बाहेर ड्युटीवर गेला तो कसा येणार, कसा जाणार, कशी धावपळ करून गाडी पकडणार. आणि आज तुम्ही ते रिटायर झाले हो, त्यांना खाऊ घालायचं मस्त, त्यांना त्यांची सेवा करायची सोडून तुम्ही त्यांच्या प्रॉपर्टीवर डोळा ठेवत्या आणि मग आम्ही तुम्हाला नातू दाखवू. हे कोणचं गं बाई? मग ही पैसे कमवायला निघाली, हिने खुशाल धंदा मांडावा. मी तर म्हणते, ही जर अशी असेल एखादी नीच पातळीची बाई ना, तिने खुशाल तिकडे भीक मागून खावा आणि तिला ती दिवस येणारच भीक मागायची. कारण ती जर अशी एवढं नीच पातळीवर गेली, त्या बाबाची प्रॉपर्टी नावावर मागती सासरेची, मग तिला तिला भीक मागायचीच वेळ येईल ना. कसं तिला काही लाज नाही वाटली का तिच्या जीवाला? कसं आपण सासऱ्याची प्रॉपर्टी मागायची आणि मग त्याला नाताचं तोंड दाखवायचं? म्हणजे त्या आईबापांनी काही अपेक्षा केलेली नाही राहत का नातासाठी किंवा आईसाठी, लेकासाठी, सुनासाठी काहीच अपेक्षा नाही करेल राहत का? बघा कसे वागा ते पहा, यूट्यूब फॅमिली पहा कसे वागा ते. आत्ता तरी म्हणजे इथून मागचे तरी दिवस चांगले चालले, पण ज्या अशा वागाते ना फालतू आईचं ऐकून, त्यांना इतके वाईट दिवस येणार आहे. मी तर म्हणते खूप वाईट दिवस येणार आहे त्यांना, खूप वाईट दिवस येणार आहे. तिला ती तरी ती सासरा कामाला होता, सासू कामाला होती म्हणून काहीतरी तिला मज्जा करायला भेटली. मुलगा होस तर कवत नाही त्यांच्यात राहून. पण तुझे पाय म्हणा कसे हाल होतील. तुझे सून मुले ना तुला दारात कुत्री आणि भाकर फेकतील, खाय म्हणशील, असे करतील. का का तू तू त्यांच्या प्रॉपर्टीवर तुझा डोळा आहे, तुला त्यांची सेवा नाही करायची आहे, त्यांच्या प्रॉपर्टीवर तुझा डोळा आहे. पाय तुझे तू प्रॉपर्टी कोणासाठी कमवती लुबडून दुसऱ्याला, तर तुझे लेकसून पाय तुला कसे सांभाळतील पुढं. इतके वाईट दिवस येणार आहे पुढच्या दृष्टीने लोकांची, पुढच्या पिढीची खूप वाईट दिवस येणार आहे. आताची पिढी तरी कशी कवत नाही, रडत गागत खळत खुळत कशी कवत नाही, त्यांचे दिवस निघून जाणार आहे. पण पुढची पिढी लय म्हणजे लय म्हणजे लय बिकट होणार आहे. बघा अशा फालतू वागा त्या बाया, त्यांना म्हणजे काही कोणाची किंमत नाही. तर मी त्या ताईने मला कमेंट केली का मला माझी सून लाखात एक आहे, तर खरंच ताई तू खूप नशीबवान आहे. तुमची लेक ताई सून नाही, ती तुमची लेकच आहे असंच समजायचं. मी पण असंच समजते हो, पण मला म्हणजे माझं चलबचल आहे सगळं. मी किती वेळ समजले ना का माझ्या सुना माझ्या लेकी नाही होऊ शकत, त्या लेकी नाही होऊ शकत. लोकचं सांगत ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं कशासाठी? नाही लपवायचं. खरं ती खरी स्टोरी सांगायची.
माझ्या पण सुना व्हिडिओ बघत्या बघत्या, त्या पण बघत्या, त्या बघती नाही असं काही नाही, त्या पण सगळे व्हिडिओ बघत्या माझेवाले. पण नाही होत सून कधीच लेक होत नाही. ती तुमची लेक सून झाली तुमची लाखात एक एक सून. तर खरंच तुम्ही जे म्हटले ना का लोक वडाच्या झाडाला बाया नवऱ्यासाठी सात जन्माची पिढी मागायला जात्या, तशी तुमची सून तुम्हाला सात जन्मी मिळो, खरंच मिळेल मिळेल मिळेल. तिचा जन्म बिचारीचा फक्त त्याच्यात यावा, ती खरंच तुमच्या परत सात जन्मी तीच येणार तुमच्या नशिबी. खरंच अशा तिच्यासारख्या घडव. मी तर म्हणते देवाकडे प्रार्थना करते तिच्यासारख्या पोरी अजून घडव. अजून कोणाच्या अपेक्षा असेल लेकीची तर त्यांची तरी अपेक्षा पूर्ण होईल बरं का. तिच्यासारख्या खरंच घडव. अजून पोरी देवाने घडवायला पाहिजे तिच्यासारख्या लाखात एक. तर बघा असं असं पोरींचं आहे आता आजकाल, म्हणजे काय खरं नाही राहिलेलं पोरींचं, काहीच खरं नाही राहिलेलं. कोण काय तर कोण काय, कोण काय तर. अहो सासूला म्हणजे कवडीची किंमत देते नाही हो, कवडीची किंमत देते नाही, काहीच नाही. फक्त सासूच्या प्रॉपर्टीची मालकीन बनायला पाहत्या त्या. सासूला कवडी येड्यावानी हो ती सासू म्हणती, नातू जेवला का नाही, नातू झोपला का नाही, माझा मुलगा घरी कधी जाईल, एवढ्या लांब त्याची बदली झाली, कधी येईल, माझ्या पोरी कधी शाळा जातील. अहो ते सुना कवडीची किंमत देते नाही हो, काय सांगायला पाहिजे तुम्हाला. आणि ती आजी एवढी तकतक करते नातासाठी, लेकासाठी, सुनासाठी, सगळ्यांसाठी. आजी आई ती आईच राहते. आईला सगळ्यांची काळजी राहते. आई कोणीही होऊ शकत नाही. सगळं विकत मिळालं, आईचं प्रेम कधीही विकत मिळणार नाही, कधीच मिळणार नाही. तुम्ही सगळं विकत घेऊ शकता सगळं, पण आईचं प्रेम नाही घेऊ शकत. आणि आईचं प्रेम कोणी देऊ पण शकत नाही खरंच. एवढा त्रास आहे सुनांचा. पण आता काय आहे, काही काही मोगम द्या त्या टोला टाकून कमेंटचा, तुम्हाला पाहून नाही करता आली का, तुम्हाला अशी नाही करता आली का, तुम्हाला तशी नाही करता आली का, सासू तरी कुठं आई होती, का बरं होणार नाही सासू आई? अहो का नाही होणार आहे सासू आई? सासू जर एवढं तिळ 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 कमवती सासू, ते कोणासाठी कमवती? ते लेकासाठीच कमवती ना, का लोकाला द्यायसाठी कमवती? एवढं जीव काढू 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 ते कमवती ती सासू कोणासाठी? ते लेकासाठीच कमवती. त्या आईला एवढंसं सुद्धा काय फेकूशी वाटत नाही एवढंसं. मी स्वतः आज माझ्या तिकडं जुन्या घरी गेले ते, तर मी तिथून सगळं बारीक निरीक सगळं भरून आणलं. तर माझा लहान मुलगा मला इतकं बोलत होता, म्हणे घे अजून घे, गोळा करून घे, अजून लागतं तुला, कशाला लागतं हे गबळं, का लगी ती तिकडं. मुलगा बी बोलला आणि घरी आले होते त्याचे पप्पा पण मला बोलले, हे गबळं काल घेऊन आली, पण नाही फेकूशी वाटलं ना, फेकावंच वाटत नाही ना त्यांच्यासाठी. असं वाटतं नको, एक वस्तू नसती तर आपण कोणाकडं मागायला जाणार आहे, कुठं मागायला जाणार आहे आपण. आपली वस्तू ही आपण किती कष्टाने घेतलेली, त्यावेळेस आपल्याला काही भेटत होतं का? नव्हतं भेटत. एवढ्या कष्टाने आपण ती वस्तू घेतली ना, आज आपण माजुरेवाने फेकून द्यायची, कसं वाटतं सांगा तुम्ही? नक्कीच मला कमेंट करून सांगा.
मुलाला पण मी बोलले, भाऊ म्हणलं जे कमवतं ना त्याला माहिती राहतं, ज्याला फुकट भेटलं त्याला काही किंमत नाही राहत. तर हे लय तू तू करून घेतलेलं आहे म्हणलं मी, त्याच्यामुळं मला ते घेऊ दे घरी म्हटलं. मला जे लागेल ती वस्तू मी ठेवल, जी नाही लागेल ती नंतर पाहिल मला काय करायचं ते, पण आज मला घेऊ दे म्हटलं. मी तेवढं ते गोळा करून घेऊन आले इकडं. असं आहे का का त्याच्यासाठी खूप कष्ट करेल, खूप एक एक गोष्टीसाठी खूप म्हणजे खूप असं वाटायचं आपल्याला ही वस्तू नाही, आपल्याला ती वस्तू नाही, याच्यासाठी म्हणजे किती कष्ट घेले ते आता या आत्म्याला माहिती आहे. ज्यांना फुकट मिळतं ना त्यांना काही माहिती नाही राहत, त्यांना त्या वस्तूची पण किंमत नाही राहत. बघा कसं वाटलं माझा व्हिडिओ, नक्कीच मला कमेंट करून सांगा. माझं काही चुकलं असेल तर ती पण मला कमेंट करा आणि जे खरं असेल ती पण कमेंट करा. रामकृष्ण हरी.